महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ulhasnagar कॅम्प 1 मधील गोल मैदान येथे Delicia नावाचे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये रेडबुल खरेदी करण्यासाठी एक ऑटो चालक आला. त्याने हातसफाई करून गपचूपमध्ये त्या काउंटरवरती ठेवलेला मोबाईल चोरी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे.
महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.